शेवटी कशाला बोलवायला पाहिजे पण उगाच.
त्याचे पाय दुखतात.
वाघीण वाघीण चालली आमची. तो येडा तो वाट बघतोय तिथून जायचं कुठून. ए नको नको घालूस. ते चांगलं ना चावले वाटतं त्याला.
बोलल्याला चावतील ते.
कुठेही फिरायचं नसतं.
टाकीत जाशील आतमध्ये.
त्या सुटी तिकडे नाही जायचंय. हा बघा कार्टून फिरून आलं कुठे.
जाणार जाणार.
ए सुटी
येणार तो तिथे काय गडबड नाही.
आता कुठे? कुठून कुठून आहे, कुठच्या वेगवेगळ्या अँगलनी बघत बसेल. भरपूर दुर्वा आहे तुला, हवी तेवढी खा. चालला बघा कशी हिरोईन सारखी येते. चल ये. अरे हळू केवढ्या धावतीये काय अगदी. हे बघ कसं झालं बघ.
अरे सोड, नाही कशाला लावते?
अरे तिचं झालंय, ये दमली ती, पाणी पी चल.
हातरू घालते ना.
सवय आहे उन्हातनं फिरायची
हा थांब थांब, धरलंय मी तुला. थांब बघ.
त्यांना. उन्हात जमणार काय? गोल्डनचं पण तसंच आहे. तो बघ हा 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 हो करत चल आता.
हा बघा, हा बघा, हातूर घालता बघा माझं या. धावाक धावाक नको उन्हात ना. बघा बघा ना, आता तोंड टाकलं मग हाव करी होता.
<laughs> ए सगळे बादल्यात काय पाणी शोधतोस काय? नळाकडे जाऊ नको तू. ते का पेपर तयार नाही.
तो लोळतो खाली.
पी आता, तेच त्याला करायचं. बादली बाजूला करायची होती. जा जा,
बादली बाजू कर दाखवतो तुमका.
तो आंघोळ करणार आहे.
काय काय नाही, काय काय नाही. तो बघ, तो बघ, तो बघ.
मी चालली परत.
ए तू जमली आहेस, चल आता घरात. तिकडे बघ, तिकडे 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 बघ.
उन्हात ना नाही जवळ. झालं झालं याचं आंघोळ.
खाली बस, खाली बस, खाली बस.
असं काय काय कधी बसायला तयार तू दुसऱ्या का भिजवशील.
त्याला घरात घेऊ नको आता चुकल्याशिवाय कळलं ना. तो बघ बघ बघ, हे असंच करायचं असतं तुला.
मजा वाटेल. तू तिथेच बसून राहता. झाला शांत झाला. या काय?
हा.
आता बस कर झालं चल.
झालं. ए झालं आता. या काय?
दोन गोष्टी चल.
ए गोल्डन, झालं, संपलं.
ए, ए, ए. चालू कर, चालू करा.
तो तिथेच राहील बसून कार्टून. बघ आता उठला. झाला.
अरे घाण सगळी. अरे बस बस, खाली खाली बस, खाली बस. कडे लो असा हा.
ते पुढे जा, तुला व्यवस्थित दिसेल आडोबा. हा.
ये ये, तू कशाला गेलीस तिकडे?
कुठे आहे ती?
तिकडे पुढे गेलीये.
हे बघ, हे बघ, हे काय ते बघा.
ए साहेबा.
चल आता घाण लागतं.
या काय झोपतो आता याच आता.
चल बस झाला.
अरे काय हे फळफळ.
चल चल आता.
चल चल चल, ये ये. ये इकडे ये.
घरात जाऊ नकोस.
घाण चालली बा.
उन्हात बय, उन्हात राहा.
छे.
उन्हात राहता तू दुसऱ्या का भिजवत परत
चल आता राय.
ए लोळशी बिशीला मारेन बघा तुला धरून.
जायचंय. ये ये. कुठे आहे?
येणार ते वर, ते उगाच नका करू.
आता जरा त्याकडे शांत झालं असतं.
ए जोशी मारी.
<laughs> आता काय?
आता नको, ए, ए, बोल.
ए परत काय? ए इकडे ये.
चल चल.
ये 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 ये. परत लोळायचं आहे का त्याच्यात?
जा. आता घरात नको, घरात नको तू.
तुम्ही सगळे घरात जाऊ नको.
थांबा, जरा बाहेर ठेवा, आलोच पटकन. उशीर झाला.
इकडेच थांब. तरी माती लावलंस वरती. आलीस? दमलीस ना आता? दमली ना तू? दमली ना? हा बघा आला परत. या गोल्डन, ये दरवाजा जवळ आहे रे. तो बघ दरवाजा ढकलून. मला वाटतं तू उघडलास की काय. आता तू तिकडे गेलास काय येईल तिकडे लोळायला.
ते लोळणार नाही बाबा मग.
तिकडे ऊन पण असेल, सुकशील पटकन. तुझा बाय घरात दमलस.
काम केला. नेट नेट चाल येतो असतो हा. समजला तो.
ए खंय चाललंस? मग आता बघणार आहेस कुसका येते. सुटी पण चालली आहे बघा पाटणं त्याच्या. कुठे तू कुठे चालली आहेस?
दे ना.
तो
सिटी अरे.
ऐकणार. हे बघा कुठे दोघं फिरतायत ते. आता काळोखात दिसणार नाही तुम्हाला. गोल्डन आणि सुटी. ए चल चल चल, लय मोठी कामं करताय.
त्याच्या घरात आली तिथे.
<laughs> त्याच्या मांजरीला मारणार आहेस ना?
नाही, ते नाही केलं नाही.
<laughs> ए कुठे गेला तुझे तू? सुटी पण पाठवून दोघं पण गेलात तुम्ही. अगं आता फिरते तिकडे.
ऐकायला पडली ती बघ, परत तिकडे गेली.
तू ये घरात, मग येणार ती. हे गोल्डन, गोल्डन काय नुसतं फिरतच आहे.